हे बघा, काल आपण आणली आहे खापरकुटीची भाजी. तिला मस्त अशी स्वच्छ धुवून घेतली आहे मी. हे बघा, तोडून हे बघा थोडे थोडे देठं पण ठेवली आहेत मी. कोवळी अशी भाजी आहे, फ्रेश अशी भाजी आहे. तर त्यासाठी आपण बघा लागणारे साहित्य आपल्याला बनवायचे आहे खापरकुटीच्या भाजीपासून पराठे. मुलं भाजी खायला नाही बघत, म्हणून तुम्ही पराठे पण करू शकता आणि मी पण माझ्या मुलांसाठी पराठे करत आहे. तर हे बघा, मी घेतली आहे खापरकुटीची भाजी, धुवून घेतली आहे एक वाटा भरून. त्यासाठी मी घेतलं आहे या चम्मचनी 2 चम्मच तांदळाचं पीठ, 2 चम्मच ज्वारीचं पीठ व गव्हाचं पीठ घेतलं आहे 1 छोटी वाटी, 3 हिरवी मिरची, लसूण पाकळ्या 6 व थोडं कोथिंबीर व चवीनुसार मीठ, थोडे तिखट व हळद आपल्याला टाकायची आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, मी घेतलं आहे पहिले भांडं. त्यात आपल्याला ही भाजी थोडी वाफवून घ्यायची आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे, म्हणून थोडी वाफवून घेतली तर फारच छान. यात टाकायचे पाणी. मोजून 4 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, आपण गॅस पेटवून घेऊया, 4 मिनटं होऊ देऊया. तर हे बघा, पाण्याला वाफ येईस तोवर आपण घ्यायची आहे हिरवी मिरची, मिक्सरमधून थोडं फिरवून घेऊया. लसूण पाकळ्या, आपण घेतलेली कोथिंबीर. तर चला याला आणि यात टाकायचे थोडे असे जिरे. हे बघा, तर चला याला मिक्सरमधून फिरून घेऊया. हे बघा, असं जाडसर असं वाटण आपण तयार केलं आहे. हे बघा, तर चला पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपली 4 मिनटं झाली आहेत आणि पाण्याला छान उकळ आली आहे. हे बघा, थोडंसं असं वाफून घेतली आहे आपण. तर चला गॅस बंद करून देऊया व यातले भाजी आपण पूर्णतः काढून घेऊया. तर हे बघा, याला आपण एका चाळणीद्वारे काढून घेऊया, म्हणजे यातलं पाणी काढून टाकायचं आपल्याला. एका ताटात घेऊया. नंतर याला घट्ट पिळून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा, आपली भाजी काढून झाली आहे. याला थोडं थंड होऊ देऊया. हे बघा, थोडंसं पाणी ठेवलं आहे आपण, कारण आपल्याला गव्हाच्या पिठात पाणी टाकायचं नाही आहे. हे बघा, मस्त अशी भाजी झाली आहे. तर चला त्यात टाकूया आपण 2 चम्मच तांदळाचे पीठ. मी 2 चम्मच घेतले आहे गव्हाचे पीठ, सॉरी ज्वारीचे पीठ आहे. व 1 वाटी घेतलं आहे आपण गव्हाचं पीठ. तर चला पुढील कृतीकडे वळूया. यात टाकायचं आपल्याला आपण केलेलं कोथिंबीर, मिरची व भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे, 2 मिरची व 6 लसूण पाकळ्या. आपल्याला ही पेस्ट टाकायची आहे.
तर हे बघा, आपली पेस्ट टाकून झाली आहे. यात टाकायचे आपल्याला थोडे असे आमचूर. हे बघा, घरी बनवलेले आमचूर पावडर आहे, आणि चव फार छान लागतो. थोडी अशी हळद घ्यायची, थोडे लाल तिखट चवीनुसार. यात टाकायचे आपल्याला थोडे तिळाचे दाणे. हे बघा, थोडं टाकायचं आहे ओवा, तो आपल्याला हातावर क्रश करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असं आहे आणि फार छान स्वाद लागतो. व चवीनुसार टाकायचे आपल्याला मीठ. हे बघा, थोडे असे मीठ घातले. तर चला, हे सर्व साहित्य आपण मस्त असं एकत्र करून घेऊया व छान मळून घेऊया. आयुर्वेदात याचे खूप असे महत्त्व आहे या भाजीचे. मुलं आवडीनं खायला बघत नाही, म्हणून पराठे धपाटे तुम्ही काही पण बनवू शकता. बघा, मिक्सर थोडं आपलं भिजून झालं आहे. थोडं याला पाणी पाहिजे, तर मी मिक्सरच्या भांड्यात राहिलेली पेस्ट पण काढून घेतली आहे. थोडे पाणी लावले याला फक्त छोटा चम्मचभर. आणि हे बघा, छान असं आपलं पीठ मळून झालं आहे. हे थालीपीठ फारच यम्मी लागतात. छोटे मोठे घरातील म्हातारी माणसं पण आरामात खाऊ शकते. हाडाच्या मजबूतीसाठी तर फारच चांगली आहे ही भाजी. तर ही बघा, छान असा आपला गोळा तयार झाला आहे. तर चला पराठे बनवायला घेऊया. हे बघा, आपण ठेवूया तवा गरम करायला. तर चला, तवा गरम होईस्तोवर आपण पराठा बनवून घेऊया. घेतला एक प्लॅस्टिक, त्यावर थोडं टाकायचं आपल्याला तेल, बिलकुल थोडं असं तेल टाकायचं व छान हाताने पसरून घ्यायचं. छोटा असा गोळा घ्यायचा. हे बघा, छान गोल करून घ्यायचा. याला पलटून द्यायचं, हाताने प्रेस करून घ्यायचं. छान असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जाड पण नको, खूप पातळ पण नको. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे मला कॉमेंटद्वारे नक्कीच सांगा. याची भाजी पण छान बनते, याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. तर हे बघा, आपला पराठा छान असा लाटून झाला आहे.
हे बघा, तर चला आपला तावा गरम झालाच आहे, तर पुढील कृतीकडे वळूया. हे बघा, आपला तावा छान गरम झालाय. यावर टाकूया आपण थोडे तेल. हे बघा, पसरून घेऊया. हा बघा, आपल्याला टाकायचा आपला पराठा याच्यावर. छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. यावर थोडे तेल घालूया, बिलकुल थोडे असे, आणि पसरून घेऊया. तर चला, हे बघा, याला आपल्याला पलटून घ्यायचे आता. बघा, मस्त असा खरपूस भाजला गेलाय. दोन्ही साईडने असा छान खरपूस भाजून घेऊया. मस्त असा कलर आलाय आपल्या पराठ्याचा. तर हे बघा, याला परत एकदा, हे बघा, दोन्ही साईडने मस्त असा खरपूस झालाय. बघा किती सुंदर असा पराठा तयार झालाय. तर चला परत एकदा आपण एक पराठा बनवून बघूया. मी गोळा घेतलाय, थोडंसं लाटून घ्यायचंय. हे बघा, मस्त असं लाटल्या जातोय पटकन. हे बघा, आपला दुसरा पण पराठा तयार झालाय. तर चला याला पण आपण शेकून घेऊया. तर हे बघा, यावर टाकूया थोडे तेल, यावर टाकूया आपला पराठा. बघा, मस्त असा पराठा तयार झालाय.
तर चला याप्रमाणे सर्व पराठे आपण बनवून घेऊया. तर हे बघा मंडळी, मस्त असे आपल्या खापरकुटीच्या रानभाजीपासून बनवलेले पराठे यम्मी असे तयार झाले. व त्यासोबत घेतला आहे मी लोणचे ठेचा, लाल मिरचीचा ठेचा घेतला आहे. जर लहान मुलं असतील तर त्यांनी याला नक्कीच बटर किंवा लोणी लावून द्या, हे पराठे तसेही यम्मी लागतील. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या व्हिडिओला नक्कीच एकदा सबस्क्राईब करा. तर चला, यापुढे आपले रानभाजी विशेष कार्यक्रम चालू. तर रानभाज्या भरपूर अशा पावसाळ्यात निघतात. तर चला, प्रत्येक रानभाजीचा विशेष करून तुम्ही माझा व्हिडिओ बघा. तर चला, धन्यवाद, बाय बाय.